भावांनो नमस्कार, शुभ सकाळ भावांनो. तुम्हाला तर माहिती आहे भावांनो की बिग बॉस हा अशा टप्प्यावर येऊन पोचलेला एक कार्यक्रम आहे मित्रांनो, जो अंतिम टप्प्यावर. आता हा कार्यक्रमाचा उद्या जाहीर निकाल होणार आहे बरं का, अंतिम निकाल आहे. तर मित्रांनो तुम्ही कालचा कार्यक्रम बघितला असेल, परवाचा पण देखील शो तुम्ही बघितला असेल. अं, प्रत्येक शो मध्ये एक एक सभासद बाहेर काढायला लागले बरं का. परवा वर्षा उसगावकरला काढलं, काल अंकिताला काढलं, आज देखील भाऊचा धक्का असा लागणार आहे, कोणीतरी बाहेर पडणार आहे. तर मित्रांनो आपल्याला त्यातून बाहेर सूरज चव्हाणला काढायचं नाही बरं का, आपल्याला त्याला ट्रॉफी निर्माण करून द्यायची आहे, त्याला मिळवून द्यायची आहे. त्यासाठी आपल्या सर्वांच्या वोटिंगची गरज आहे. तर वोटिंग सुरू झालं आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर माहिती आहे, अं, जिओमध्ये जाऊन ते ॲप घ्यायचं, ॲपवर गेले की बिग बॉस नाव टाकायचं आणि त्याच्यानंतर ते खाली आपल्याला पाच सभासद दिसतील, त्याच्या शेवटला का तर सूरज चव्हाणचं नाव आहे, तर तिथं आपल्याला वोटिंग करायचं आहे मित्रांनो. तर नक्की जाऊन वोटिंगला सुरुवात करा, कारण आपल्या महाराष्ट्रातील आपल्या सभासदा सभासद म्हणून महाराष्ट्राचा एक विनर म्हणून आपल्या सूरज चव्हाणला बघायचा आणि त्यासाठी आपल्याला सपोर्ट करायचा. आपण वोटिंग करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तिथे काही घडतं त्याच्यावर ते अवलंबून असेल नसेल माहीत नाही, परंतु जास्तीत जास्त अवलंबून आहे ते आपल्या आपल्या महाराष्ट्रातील आपल्या फॅन फॉलोअर्सच्या वोटिंगवर मित्रांनो. तर आपल्याला लवकरात लवकर सूरज चव्हाणला वोटिंग करायचं आहे मित्रांनो. आपल्याला सूरज चव्हाणलाच ट्रॉफी मिळवून द्यायची आहे मित्रांनो. कालचा प्रोग्राम तुम्ही बघितला, अंकिताला बाहेर काढलं. तर मित्रांनो बिग बॉसने ट्रॉफी देखील दाखवली बरं का आपल्या सभासदांना, की घरातील सदस्य आहेत ना त्यांना दर एकदम धक्काच दिला, भाऊचा धक्का म्हणल्यासारखं ती ट्रॉफी दाखवली. ट्रॉफी बघितल्यावर सगळे सभासद खुश झाले, सर्वजण त्याचे अभिनंदन केलं, त्यांनी कौतुक केलं आणि ते बाहेर निघून गेले. पण सूरज चव्हाण काय म्हणला माहिती आहे, तर भावा झापूक झुपूक तुला मीच घेऊन जाणार आहे, आपला नाद करायचा नाही, आपण सूरज चव्हाण ट्रॉफी ही आपलीच आहे. तुम्ही ऐकले नसेल तर अजून एकदा रात्रीचा प्रोग्राम जाऊन बघा मित्रांनो. तर एवढी कॉन्फिडन्स आहे सूरज चव्हाणला मित्रांनो, आणि सूरज चव्हाणच ट्रॉफी घेऊन जाणार आहे. तर ह्यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करावा लागणार आहेत. आपल्या सर्वांचं वोट, आपलं मतदान लाख मोलाचं आहे मित्रांनो. मित्रांनो कसं आहे, स- मला सूरज चव्हाणला सपोर्ट का करायचा आहे? तुम्ही म्हणता की सूरज चव्हाणलाच का भाव तू एवढं बोलतोय करतोय? तर भावांनो सूरज चव्हाण एकदम गरीब घराण्यातला आहे मित्रांनो. ना आई नाही, वडील नाही, ना कोण नाही. किती जणांनी त्याला फसवलं हो. तो साधा गावरान कलाकार आहे, जसा दादा कोंडके होता तसाच तो सूरज चव्हाण आहे. तर सूरज चव्हाण हा एकदम अतिशय गरीब घराण्यातला आहे. त्याला अक्षरशः चप्पल घ्यायला देखील पैसे नव्हते. त्यानंतर पुन्हा काळ काय त्याचा शोधही गेला. परंतु मला काय वाटतं मित्रांनो, एखाद्या मोठ्या जर व्यक्तीला मोठं करण्यापेक्षा एखाद्या लहान व्यक्तीला जर आपण मोठं केलं तर त्यात आनंद वेगळा असतो मित्रांनो. तुम्ही वर्ल्ड कपचे मॅच बघितली मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या भारतासोबत जे इंग्लंड जिंकला होता, तर ते वर्ल्ड कपच्या ट्रॉफीवर असं इंग्लंडच्या ते एका कॅप्टननं पाय ठेवला होता मित्रांनो. तर कारण त्याला कौतुक नव्हतं, त्यांनी बरेच वर्ल्ड कप जिंकले होते, पण तोच जर वर्ल्ड कप आपला भारत जिंकला असता तर आपल्या रोहित शर्माने त्याचं कौतुक केलं असतं. ते माहिती आहे तुम्हाला ट्वेंटी ट्वेंटीचा वर्ल्ड कप. तर तशा प्रकारे आहे. ह्या मोठ्या लोकांना त्याची काहीच किंमत नसताना मित्रांनो, कारण हे सर्व लोक जे आहेत ना करोडपती आहेत. आपल्याला आपल्या सूरज चव्हाणला एखाद्या गरीबाला मोठं करायचं आणि त्या ट्रॉफीची किंमत तो मरस्तोर मित्रांनो आयुष्यभर मरस्तोर तो विसरणार नाही, याची खात्री मी देतो मित्रांनो तुम्हाला. कारण एखाद्या गरीबालाच त्याच्या क कर्माची आणि काय म्हणतात ते उपकाराची जाणीव राहत असते मित्रांनो. तुम्ही बघा. त्यासाठी मित्रांनो अजून देखील तुम्ही वोटिंगला सुरुवात केली नसेल तर नक्की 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 जावा, सूरज चव्हाणला वोट करा मित्रांनो. नक्की ते व्हिडिओ बघा तुम्ही, मी पण सांगतोय, काही चुकलं असेल तरी क्षमा करा मित्रांनो. कारण ते एक ॲप आहे, त्या ॲपवर जावं लागतं, तिथे बिग बॉस नाव टाकावं लागतं आणि तिथं सर्व सभासदाची नावं दिली जातात. पुन्हा एकदा मी तुम्हाला अजून सांगतो बरं का, तर जाऊन तिथं सूरज चव्हाणला येतं, सूरज चव्हाणला वोटिंग वोटिंग म्हणून येतं मित्रांनो. तर नक्की नक्की जावा मित्रांनो. मी त्यासाठी खूप खूप तळमळ करतो मित्रांनो तुम्हाला, कारण आपल्याला विनर म्हणून आपल्याला जो बघायचा आहे तो आपल्याला सूरज चव्हाणला बघायचा आहे मित्रांनो. तर सूरज चव्हाणला आपल्याला वोटिंग करायचे आहे. पुन्हा एकदा जावा, हात जोडतो पुन्हा एकदा, आपल्या गरीब माणूस आहे, कारण सूरज चव्हाण हा असा व्यक्ती आहे जो एकदम आपल्या गावरान, आपल्या एकदम मातीतला माणूस आहे हो. आज तो राहतो कुठे एखाद्या झोपडीत, एक चादर, एक छत्रंजी, एखादं एवढं साधं सोपं एक व्यक्ती आहे. ते व्यक्तिमत्वाला आपल्याला खूप खूप उंचावर न्यायचं आहे मित्रांनो. आपल्या महाराष्ट्राचा अभिमान वाढवायचा आहे. कारण एक व्यक्ती असा जो सूरज चव्हाण जो आज सर्वांच्या हृदयात आहे, काळजात आहे, तर त्याला आपल्याला निवडून द्यायचा मित्रांनो. वोटिंग सुरू करा. पुन्हा एकदा हात जोडतो मित्रांनो, भावांनो, उद्याची संध्याकाळची ट्रॉफी ही सूरज चव्हाणचीच असली पाहिजे. त्यासाठी एक दिवस राहिला तुमच्या सर्वांकडे, आपल्याकडे वोटिंग करण्यासाठी. तर आपण सर्वांनी मिळून हा सूरज चव्हाणला विनर बनवायचा आहे, ट्रॉफी त्याला जिंकून द्यायची आहे. तर वोटिंगला चालू करा, सुरू करा मित्रांनो. एवढंच माझं सांगणं आहे मित्रांनो. तर बघा, आणि जर आवडलाच व्हिडिओ तर नक्की शेअर करा मित्रांनो, कारण हा व्हिडिओ खूप जास्त गरजेचा आहे आपल्या सूरज चव्हाणसाठी. कोणी बघितला तर परिणाम पडू शकतो आणि वोटिंगला सुद्धा हुसूर जास्तीत जास्त होऊ शकते, बरोबर आहे ना?
फोनपेवर चाळीस रुपये मिळाले.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच पुन्हा एकदा शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र दादा.